नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष जयेश केवणे. अ, गोरेगाव ते ढवलेपाड्यापर्यंत नऊशे मीटरच्या रस्त्याचा आपण वारंवार पाठपुरावा करत आहोत, परंतु राजकारण्यांना राजकारण करण्यातच व्यस्त आहेत. इलेक्शन, पंचायत समिती, जिल्हा परिषद समोर येत आहेत, परंतु सर्वसामान्यांना जे त्रास होतात त्याच्यासाठी कोणीही उभं राहत नाही. तर सार्वजनिक बांधकाम विभागाची कालच आम्ही पक्ष संघटनेकडून भेट घेतली आहे. राकेशजी टेंबे होते, सुनीताजी परब आमचे तालुका अध्यक्ष, उपतालुका अध्यक्ष होते व मी आम्ही त्यांना लेखी पत्रव्यवहार केला आहे की गणपतीच्या अगोदर याच्यावर तोडगा नाही निघाला तर येथे रास्ता रोको आंदोलन होईल व त्याची प्रत आज पोलीस स्टेशनला सुद्धा देत आहोत बदलापूर. धन्यवाद.
हां हां.
आणि मग ते जे उंचवटे झाले आहेत ना, त्याला ट्रेस करून हे करून देतील.
हो, चालेल चालेल.
हां.
हॅलो साहेब, ते खड्डे भरायला सुरुवात झाली नाही, कोणी आलंच नाही आहे.
ते जे सी बी घेऊन येत आहेत ते.
आज येतात का?
परंतु ते त्यांना लेबर नाही मिळाले.
हां हां.
ते जे सी बीने थोडे देऊन उंचवटे झाले ना, ते ट्रेस करून देतील ते आणि बाकीचं भरून उद्या करतील.
हां हां. हो, चालेल चालेल.
आज पोळ्या पोळ्याचे पाडवा आहे ना, त्यामुळे लेबर मिळणं जरा कठीण जाईल.
हां हां. हो हो, चालेल.
जे सी बी घेऊन साडे अकरापर्यंत येणार आहे.
हां हां.
आणि मग ते जे उंचवटे झाले आहेत ना, त्याला ट्रेस करून हे करून देतील.
हो, चालेल चालेल.
हां.
हॅलो साहेब, ते खड्डे भरायला सुरुवात झाली नाही, कोणी आलंच नाही आहे.
ते जे सी बी घेऊन येत आहेत ते.
आज येतात का?
परंतु ते त्यांना लेबर नाही मिळाले.
हां हां.
ते जे सी बीने थोडे देऊन उंचवटे झाले ना, ते ट्रेस करून देतील ते आणि बाकीचं भरून उद्या करतील.
हां हां. हो, चालेल चालेल.
आज पोळ्या पोळ्याचे पाडवा आहे ना, त्यामुळे लेबर मिळणं जरा कठीण जाईल.
हां हां. हो हो, चालेल.
जे सी बी घेऊन साडे अकरापर्यंत येणार आहे.
हां हां.
आणि मग ते जे उंचवटे झाले आहेत ना, त्याला ट्रेस करून हे करून देतील.
हो, चालेल चालेल.
हां.